Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, Today News महाराष्ट्र चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी सध्या सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील लांबोटी ह्या ठिकाणी आहे. ही हायवे या मार्गावर आहे, पुणे ते सोलापूर हायवे मार्ग आहे. त्याच बाजूला इथं हॉटेल सुनील आहे. त्या सुनीलच्या हॉटेल परिसरामध्ये ज्या पंढरपूर ह्या ठिकाणी जे देवस्थान आहे त्या ठिकाणी अनेक भागातनं लोक ह्या ठिकाणी येतात आणि ह्या सुनील हॉटेलच्या बाजूला ह्या परिसरामध्ये इथं राहून इथल्या जे इथे जे सोयीसुविधा असतील म्हणा, हॉटेलचे जे मालक आहेत त्यांच्यासोबत आपण चर्चा करा कशा प्रकारची इथं सोयीसुविधा ती दिली जाते, त्याची आपण विचारपूस आणि माहिती घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार, मी अभिमान अप्पा वाघमोडे, सुनील हॉटेलचा मालक. माझ्याकडं जवळजवळ दोन्ही दिंडीच्या मिळून 41 दिंड्या द्याव्या लागतात आणि वारकऱ्यासाठी हे समजा आम्ही झाडे पंढरपूर रोडला आमच्या ह्या ठिकाणी पहिल्यापासूनच वारकरी येत होते, म्हणून आम्ही मोठ्या प्रमाणात दिंडी इकडे घेतोय. त्यांच्या आंघोळीची सोय, जेवणाची सोय, चहाची सोय आम्ही स्वतः करतोय. जवळजवळ इथं आता माझ्याकडे आता चालूला इथं 30-35 दिंड्या उतरलेल्या आहेत आणि हे म्हणजे पंढरपूरला चाललेत, विठ्ठलाचं नाव घेत.
तुम्ही किती वर्षापासून ही सेवा करताय?
माझ्या वडिलांना 66ला चालू केली, 1966 जागा घेतल्यानंतर, आणि त्यानंतर वडिलांच्या नंतर आम्ही आता भरपूर मोठ्या प्रमाणात चालू केले आहे.
इथल्या लोकांना म्हणजे इथल्या ज्या नागरिकांना तुम्हाला का म्हणजे काय म्हणलं जातं तुम्ही सेवा केल्याबद्दल?
नाही, सेवाचा आम्हाला आनंद होतोय, सेवा केलेला फार मोठा आनंद होतोय. आमचं आई वडिलांनी चालू केलेला आमचा तिथं वारसा आम्ही पुढे ठेवतोय.
तुम्ही जनतेला काय सांगाल?
हे आता आम्ही एवढं स्वच्छता केलंय, मुरुम भरलाय, तर लोक तक्रार करतात. तर लोकांनी करू नये. लोकांचं तुम्ही बघताय आता समोर, इथं कुठं काय दुसरं काय वाईट आहे का? देवाच्या नावासाठी देव जातात लोक, इथं बसतात, हरिनाम करतात आणि पंढरपूरला जातात. पण त्यांची सेवा आम्हाला मिळते, हेच आमचं भाग्य आहे.
आताच आपण हॉटेलचे मालक यांच्याशी आपण संवाद साधला. त्याचबरोबर ह्या ठिकाणी इथल्या लोकांसाठी जे इथे डॉक्टर पण उपस्थित आहेत की त्यांना पण आपण विचारपूस करणार आहोत की कशा प्रकारे तुम्ही आरोग्य ह्या विषयावर तुम्ही कशा प्रकारे तुम्ही सेवा देताय आपण पाहणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार सर.
ज्या ह्या ठिकाणी दिंडीसाठी लोक येतात आणि ह्या ठिकाणी या परिसरामध्ये बसतात आणि सोयीसुविधा घेतात, पण तुमच्याकडे कुठली सुविधा त्यांच्याकडे आहे देण्यासाठी?
आमच्याकडे सर सध्या आम्ही मेडिसिन्स घेऊन आलेलो आहोत, पेन किलर्स आणलेले आहेत, ORSचे सॅशेज आहेत आमच्याकडे की ज्यांना थकवा वगैरे येतोय किंवा चालून जे दमलेले आहेत त्यांच्यासाठी. परत आम्ही ट्यूब्स पण ठेवलेले आहेत डायक्लोफिनॅकच्या की जे पेन किलर म्हणून काम करतं, की ज्यांचे गुडघे दुखतात, ज्यांची पाठ दुखते, ज्यांच्या पाठीत करक भरलेली आहे आणि जे थकलेले आहेत, या सगळ्यांसाठी आम्ही पित्ताच्या आणि बाकीच्या गोळ्या पण ठेवलेल्या आहेत सर.
आताच आपण इथल्या डॉक्टरांशी पण आपण माहिती घेतलेली आहे. त्यासोबत इथले वारकरी पण आहेत. वारकऱ्यांशी आपण मुलाखत म्हणजे माहिती घेणार आहोत, कशा प्रकारची यांनी या ठिकाणी त्यांना सुविधा भेटते आणि त्या सुविधेचा लाभ ते कशा प्रकारे घेतात, आपण त्यांच्यापाशी जाणून घेणार आहोत. नमस्कार बाबा.
नमस्कार.
तुम्ही ह्या ठिकाणी येताय, कशा प्रकारे तुम्हाला सुविधा दिली जातात?
आम्ही इथं जवळजवळ 10 वर्षापासून येतोय. इथली व्यवस्था एवढी चांगली आहे. मालक तर व्यवस्था पाहतातच, पण त्यांचे स्टाफसुद्धा त्यांनी म्हणजे नम्रतेने वागवतात वारकऱ्यांना आणि यांची सेवाभावी वृत्ती पाहून आम्ही आमची संपूर्ण दिंडी घेऊन इथं येतो. काय त्यामुळं मनाला आल्यावर समाधान वाटतं आहे आम्हाला इथं की बाबा आपल्याला म्हणजे वारकऱ्यांसाठी अजूनही कोण करणारे आहेत काय, आणि असं घराणे कायमचे यायला पाहिजे आणि पुढं जायला पाहिजे असे घराणे काय. आम्ही सोलापूरला नामदेव विठ्ठल मंदिरची दिंडी घेऊन येतो काय, त्यामुळे आमच्या इथं सर्व आणि तिथं आम्ही जेवण वगैरे करतो. त्यांच्या स्टाफला, त्या स्टाफला सुद्धा जेवण देतो. मालक सुद्धा आमच्याबरोबर गुण्यागोविंदांनी प्रसाद घेतात, त्यामुळे आम्हाला आनंद वाटतो.
त्यासोबत आपण आजीसोबतच संवाद साधणार आहोत. आजी, कशा प्रकारे इथं सुविधा दिली जाते आणि कशा प्रकारे तुम्हाला इथं ही भेटतं शांती?
अगदी मस्त. ही देव माणसं आहेत नुसती.
बर.
ही सगळी देव आहेत सोबत आमच्या.
बर.
त्याच्यामुळे आम्हाला यायला आता माझं वय 82 आहे, तरी पण मी हाताला धरून गाडी चढवत होती. म्हणजे असं आहे की नाही, सोय चांगली आहे, पोरं माही चांगली सांभाळते ते, आणि मला काय पाहिजे.
बर. नेमकं बाबा, तुम्हाला इथल्या सुविधा तुम्हाला नेमकं कुठल्या कुठल्या असतात?
नाही, इथे आम्हाला सुविधा, आंघोळीची सुविधा चांगली आहे, काय पाणी आहे बाथरूमला आणि विशेष म्हणजे सगळ्यात स्वच्छता चांगली आहे. आणि इथलं हे इथे आणि आमराई केल्यामुळे इथे सगळं सावली वगैरे आहे. एक 4 तासाची आम्ही विश्रांती घेऊन पुढे मार्गस्थ आम्ही होत असतो का, त्यामुळे इथल्या सेवेबद्दल आम्ही इतकं म्हणजे समाधानी आहोत.
यासाठी तुम्ही जनतेला काय सांगाल? ही जी सेवा आपल्याकडे भेटते त्यासाठी तुम्ही लोकांना म्हणजे इथल्या जनतेला आणि काय सांगाल?
आपण जसं वापरतो तसं स्वच्छता ठेवायला पाहिजे. आपण जर वापरलो तर घाण करू नये की जनतेने त्यांनी सेवा दिली याचा अर्थ असा नाही की आपल्याला त्यांनी म्हणजे की मालकी गाजवू नये. सेवाभावी आपण सुद्धा हे वागून स्वच्छता पाळावी आणि जाताना आपण म्हणजे घाण वगैरे काय न करता व्यवस्थित हे करावं, मार्गस्थ व्हावं पुढे.
जनतेने बी हे त्यांनी जे आपल्याला सेवा देतात त्याप्रमाणे जनतेने बी त्याची स्वच्छता राखली पाहिजे, त्यांची स्वच्छता राहिली पाहिजे. आणि ह्या वारकरी दिंडीमध्ये ही सुखसोयी सुविधा, स्नान, आंघोळ, स्वच्छता, साफसफाई, जेवण खाण सगळं फार छान भेटतात. असं वाटतं की देव अजून जागा आहे, म्हणजे अजून पण आपल्या संस्कृतीमध्ये अजून संस्कृती जिवंत आहे. हे छान छान वाटतं.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे की अजून माणुसकी जिवंत आहे.
हा, अजून माणुसकी जिवंत आहे.
जिवंत आहे.
हा.
देव देव पण आहे, देव आहे, पण माणसात पण देव आणि देवाची छान वाटलं.
तुम्ही काय
हॅलो,
माणसात
सांगाल?
रामकृष्ण हरी.
मी हे सांगेन की ही आनंदाची वारी आहे. इथं कुठलाही भेदभाव नाही, काय नाही. सगळेजण भाऊ बहीण किंवा आई वडील अशी ही मुलं, ही हा माझ्या बहिणीचा मुलगाच आहे आणि ह्यांच्या कुटुंबामध्ये 3 पिढ्यापासून वारी आहे. त्याची दिंडी आहे स्वतःची, त्याचे आजोबा बुवा होते आणि आम्ही लहानपणापासून त्यांना पाहत आलेलो आहे. आणि आता मी पहिल्यांदाच हा वारीचा अनुभव घेते. पण आळंदीची वारी असते आहे. आमच्या इकडे सासवडला 3 दिवस वारी असते. त्या 3 दिवसाच्या वारीत मला सारखं वाटायचं की आपण जावं, आपण एकदा तरी वारी करावी. म्हणून मी याला सांगितलं की यावर्षी मी चालत येणार. म्हणून आम्ही सगळेजण, माझ्या दोन बहिणी आल्या, माझी मुलीची आत्या आलेली आहे आणि हा माझ्या बहिणीचा मोठा मुलगा आहे. आम्ही सगळेजण वारीला आलेलो आहे. अतिशय आनंदात आणि अजिबात कंटाळा येत नाही, काय नाही, त्रास नाही, कसलाच नाही आणि काहीच वाटत नाही की आपण हा वारीला चाललो आणि खूप कष्ट होत आहे, असं काहीच वाटत नाही आहे. की एक जो मनोमन आनंद आहे, हा मनोमन आनंद या वारीतून आम्हाला मिळतो. खऱ्या अर्थाने आनंदाची वारी.
खरं तर सांगायचं म्हणलं तर तुम्हाला आरोग्याविषयी ह्या ठिकाणी डॉक्टरची वगैरे तुम्हाला सोय कशा प्रकारे केली जाते?
नाही, आरोग्याविषयी तर म्हणजे इथे कॅम्प लावलेला आहे, मेडिकल कॅम्प आहे. त्यामुळं म्हणजे भाविकांना वगैरे कुणाला म्हणजे बाबा काही प्राथमिक उपचार हे पडले तर इथे प्राथमिक उपचाराची बी सोय आहे आणि आमच्याबरोबर सुद्धा आम्ही प्राथमिक उपचार घेऊन निघत असतो.
तुमची सेवा पाहून आम्हाला खूप आनंद होतो की हे लोक समाजासाठी किती करतात.
का
म्हणजे तुम्ही समाज तुमचा ऋणी आहे की तुम्ही समाजासाठी करताय, एक सेवा म्हणून तुम्ही करताय, सार्वजनिक सेवा म्हणून करताय.
सार्वजनिक सेवा.
त्यामुळे आम्हाला ना खूप आनंद होते.
रामकृष्ण हरी.
पांडुरंग हरी, पांडुरंग हरी.
इथून मी तर ना पहिल्यांदाच आज आता माझ्या भावाच्या मुलाबरोबर, भाच्याबरोबर आले. माझ्या वडिलांपासून ह्या लोकांनी सगळ्यांनी वारीचा नियम चालू केलाय. त्यापर्यंत आतापर्यंत सगळे वारकरी सोलापूर पासून आणतात, नेतात सुरक्षित. मी आत्ताच आले, ही परंपरा मोडली नाही.
परंपरा मोडली नाही, परंपरा मोडली नाही.
आणि मी आत्ता पहिल्यांदा माघवारीला आलेली आहे. आणि मेडिकलचं आमचा मेडिकलचं हे पण आहे, हे पण काढतात पंढरपुरात.
राजभवन पंढरपूरला जे
राजूभाऊ होमकर भाऊ आहे माझा.
बर बर
गेली आम्ही
हा
चुलते
30 वर्षापासून
हा
त्यांचा मेडिकल कॅम्प आहे, मेडिकल
पंढरपुरात मेडिकल कॅम्प चालवतो.
28 वर्ष झाले
कॅम्प आहे.
बर बर
हा, आता दशमीला कॅम्प सुरू होतो आमचा.
कॅम्प आहे मेडिकल,
दशमी, एकादश, द्वादश 3 दिवस आमचा मेडिकल कॅम्प असतो.
3 दिवस दुकान.
गेली 25 वर्षापासून आमचा मेडिकल कॅम्प असतो.
मला तर गेल्या वर्षी प्रत्यक्षात वडिलाच्या रूपात पांडुरंगच येऊन भेटला. गेल्या वर्षीपासून मी वारी करायला लागले. गेल्या वर्षी असं स्टॉल मध्ये गेले होते ना भावा, म्हणजे माझ्या सख्या भावाबरोबर. त्याचंही मेडिकलचं दुकान आहे, हा भाचा आहे. सगळे एकापेक्षा एक सेवा छान करतात. आणि विशेष म्हणजे अचानक वारकरी आला एक, धोतर वगैरे जुनं घालून. मला म्हणलं तुमच्या वडिलांना मी खूप वर्षापासून ओळखतो. नमस्कार केला फोटोला आणि अक्षरशः त्यांना पायातलं ते काय म्हणतात त्याला स्प्रे मारून घेतला, गोळ्या घेतल्या, औषधं घेतलं, सगळं केलं. आणि मला नमस्कार करतो, बुवांच्या मुली आहे तुम्ही, चांगले संस्कार आहेत, वारकरी आहेत. नमस्कार केला, पुन्हा बघायला गेले तर अदृश्य.
बर.
सांगायचं तात्पर्य माणसात कसा अदृश्य
देव आहे.
माणसातच देव आहे, माणसातच देव आहे.
आहे, देव आहे, देव पण आहे, हे सिद्ध दिलं आम्हाला प्रत्यक्षात देवानी.
की आपण प्रत्यक्ष देव बघायला जात नाही.
नमस्कार. विठुरायास
त्याचबरोबर आपण जसं भाविकांची माहिती यांची विचारपूस केली की माणसामध्ये देव आहे हे तर आपण आताच त्यांच्या तोंडी आपण ऐकलो. त्यासोबत पण एक भाविक आहेत, त्यांच्याबरोबर आपण संवाद साधणार आहोत. काय सांगाल, या कशा प्रकारे सोयी सुविधा दिली जाते?
वाघमारे परिवार जे आहे, जवळजवळ वर्षाला जवळजवळ 30-35 दिंड्या अशा बाहेरच्या लांबच्या मोठमोठ्या दिंड्या आनंद सत्र हे करू शकतात इथं. हो.
माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा. इथे थांबूया. पाहत राहा Today News महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.